शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
ही निवडणूक जशी गद्दार विरुद्ध खुद्दार आहे, तशीच धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे, हे विसरू नका. आज धनशक्ती ही 50 खोक्यामधून ज्यांच्या ज्यांच्याकडे गेले ते सावंतवाडीचे दीपक केसरकर यांच्या विरोधात सामान्यातला सामान्य एक शिवसेनेचा राजन तेली निवडणूक लढतोय. एका चंगू समोर माझा सहकारी वैभव नाईक निवडणूक लढतोय, दुसऱ्या मंगू समोर आमचा संदेश पारकर निवडणूक लढतोय, संदेश पारकर निवडणूक लढतोय. राजन साळवी विधिमंडळातला माझा सहकारी त्या ठिकाणी एका धनाढ्य बलाढ्य अशा उमेदवारासमोर निवडणूक लढतोय. त्या ठिकाणी बाळ माने हे सुद्धा इथं उदय सामंत सारख्या एका धनाढ्य आणि मस्तावल माणसाच्या समोर निवडणूक लढतायत. चिपळूणमध्ये सुद्धा तिथे राष्ट्रवादी शरदचंद्र काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रशांत यादव हे सुद्धा निवडणूक लढतायत. आणि या ठिकाणी सामान्यातला सामान्य तुमच्या सर्वांच्या मध्ये बसणारा, अरे भजन असलं की हातामध्ये टाळ घेऊन वारकऱ्यांमध्ये रगणारा, पंढरीच्या एकादशीला कालच एकादशी झाली, परवांच्या दिवशी मंगळवारी एकादशी झाली. मंगळवारच्या एकादशीला पंढरपूरच्या वाळवंटामध्ये ज्ञानबा तुकाराम म्हणून तुमच्यामध्ये तुमच्यासारखा होणारा. तिथं एखादा जर का नमन असेल, एखादा कीर्तन असेल, एखादा भजन असेल, नाहीतर शिमग्यातला त्या ठिकाणी तो जो संकासुराचा नाच असेल तो नुसता बघितला तरी माझा भाऊ उतरतो आणि तुमच्याप्रमाणे होऊन तुमच्यासारखा नाचतो. नाचतो ना? कुठे अपघात होऊ द्या, कुठे ऍक्सिडेंट होऊ द्या, कोणाचं मैत होऊ द्या, कोण विद्यार्थी एखादा परीक्षेमध्ये पास होऊ द्या, कोणाला एखादं प्रमोशन मिळू द्या, कुठल्या एखाद्या अधिकाऱ्याला प्रमोशन मिळू द्या, दिवस नाही रात नाही, हा नेता नव्हे तर तुमचा भाऊ म्हणून प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा माणूस आहे. तुमच्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा माणूस आहे. मग पलीकडच्या बाजूला धनशक्ती आहे, पलीकडच्या बाजूला धनशक्ती आहे. मग या धनशक्तीला तुमच्यासारखी अफाट जनशक्ती हरवणार आहे की नाही हरवणार आहे? हरवणार ना. आणि म्हणून ही निवडणूक गद्दार विरुद्ध खुद्दार जशी झाली तशी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होणार आहे. सामान्यातल्या सामान्य माणसा.